नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four.
Ahilyanagar छावणी परिषदेत माहिती लपविण्याचा प्रयत्न, मतीन सय्यद आक्रमक भूमिकेत. अतिक्रमण, टपरीधारक व सीसीटीव्ही. अहिल्यानगर छावणी परिषदेत माहितीच्या अधिकाराची अपीलीय सुनावणी, गैरकारभारावर संशय. अहिल्यानगर प्रतिनिधी. आज दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस सोमवार रोजी अहिल्यानगर छावणी परिषद येथे सामाजिक कार्यकर्ते मतीन सय्यद यांनी विविध विषयांवर छावणी परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती पल्लवी विजयरोंशी यांच्याशी चर्चा केली. या चर्चेदरम्यान मतीन सय्यद यांनी छावणी परिषदेत विविध विषयांवरील माहिती मागवितली असता मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी खालील बाबींबाबत माहिती उपलब्ध नसल्याचे सांगितले. मनोनीत सदस्य संदर्भातील कोणतीही माहिती उपलब्ध नाही. अतिक्रमण संदर्भातील नोंदी किंवा अहवाल उपलब्ध नाहीत. कॅन्टोन्मेंट क्षेत्रातील अतिक्रमण विषयक ऑडिट कागदपत्रे देण्यास नकार. बोर्डरूम व कार्यालय परिसरातील सीसीटीव्ही फुटेज संदर्भात माहिती उपलब्ध नाही. सर्वे नंबर दोनशे तेरा दोनशे शहात्तर सी या जागेवरील अतिक्रमण प्रकरणाबाबत कोणतीही माहिती नाही, जरी सदर प्रकरणावर न्यायालयाचा मनाई आदेश असला तरी. मुख्य कार्यकारी अधिकारी नव्याने रुजू झाल्याने प्रकरणाचे पूर्ण तपशील समजून घेण्यासाठी पुढील सुनावणीची तारीख निश्चित करण्यात आली. अधिकृत व अनधिकृत टपरीधारक तसेच त्यांचे भाडेपट्टे व ऑडिट संदर्भात माहिती उपलब्ध नसल्याचे कळविण्यात आले. सदर सर्व बाबींमुळे अहिल्यानगर छावणी परिषद कार्यालयातील संभाव्य गैरकारभार आणि भ्रष्टाचाराबाबत संशय निर्माण झाला आहे. या पार्श्वभूमीवर माहितीच्या अधिकारांतर्गत मागविलेल्या माहितीला नकार दिल्याने आजच अहिल्यानगर येथे अपीलीय सुनावणी घेण्यात आली. विशेष म्हणजे अहिल्यानगर छावणी परिषदेच्या इतिहासात प्रथमच माहितीच्या अधिकाराची अपीलीय सुनावणी झाली असून या सुनावणीसाठी औरंगाबाद येथून वकील उपस्थित होते. या सुनावणी दरम्यान ॲडव्होकेट मोहसिन अब्दुल गनी शेख, ॲडव्होकेट अमोल सिमोन दुशिंग, ॲडव्होकेट नदीम गफ्फार सय्यद आणि ॲडव्होकेट ताज सय्यद यांनी प्रकरणात सक्रिय भूमिका बजावली आणि अपीलीय प्रक्रियेचे काम पाहिले. यावेळी मतीन सय्यद म्हणाले की अहिल्यानगर छावणी परिषदेत अनेक वर्षांपासून नागरिकांना माहितीपासून वंचित ठेवले जात आहे. प्रशासनाने पारदर्शकता ठेवणे ही काळाची गरज आहे. माहिती लपविण्याची प्रवृत्तीच ही गैरकारभाराची सुरुवात असते. आम्ही हा मुद्दा लोकशाही मार्गाने लढवत राहू आणि नागरिकांना न्याय मिळवून देऊ.
आज अ, आम्ही कॅन्टोन्मेंटच्या अ, गैरकारभाराच्या विरोधात जे काही अ, चुकीची ॲक्टिव्हिटी झाली होती त्यांची, त्याची माहितीच्या अधिकारी माहिती वगैरे मागितली होती. त्यांनी काही माहिती दिली नाही. आता त्याच्यात हास्यास्पद म्हणजे आता ते सांगणं चुकीचं आहे. आता कोर्ट मॅटर चालू आहे, पण आता ते थोडं सांगावंच लागेल काय चाललंय. कॅन्टोन्मेंटचा जो अ, मनोनीत सदस्य आहे त्याच्याबद्दल माहिती मागली, त्यांच्याकडे काही रुपयाची माहिती नाही आणि तो ह्या ऑफिसमध्ये येऊन बसतोय यांच्याकडे काही माहिती नसताना. मग तो कस काय अथॉरिटी? म्हणजे मग एखादा पाकिस्तानचा माणूस येऊन बसेल इथं, अशीच परिस्थिती झाली का त्या? म्हणजे यांना माहितीच नाही त्याची पूर्ण का तो माणूस कोण आहे.
त्या कसा अपॉइंट झाला, कोण आहे, त्याची पूर्ण माहिती यांना मागितली, त्यांच्याकडे माहिती नाही दिली त्यांनी. एक पहिला. दुसरा, अ, भिंगारमध्ये अतिक्रमणचे जे म, कोर्टाचे स्टे असताना त्याची अ, ते- त्यांनी अतिक्रमण काढले आणि त्याला अ, चुकीच्या पद्धतीने काढली आणि त्यां- त्यांचा जो चुकीचं काम झालंय ते त्याच्यावर पांघरून घालण्यासाठी आता त्यांनी हे फक्त उडवाउडीचे उत्तर देत होते. पण आज आमच्या वकील साहेबांनी त्यांना पूर्ण जे चुकीची ऍक्टिव्हिटी झाली आहे त्याची पूर्ण जाणीव करून दिली आणि नवीन सीओ जे आलेला आहे आता त्यांना अ, ते अ, फार अ, असं वाटतंय का ते उत्तर देतील, नाही दिलं तर आम्हाला शेवटी आम्हाला याच्या पुढे आम्ही अपील जाणार. कारण आम्ही जे काम करतोय हे फक्त गोरगरीब जनतेसाठी काम करायचं आहे. त्यासाठी सामाजिक कार्यकर्ते या हिशोबाने मी सामाजिक कार्य करायचं आहे. गोरगरीबावर जे अत्याचार झालाय त्याच्या विरोधात आम्ही आमचं हे पूर्ण काम चालू आहे. आणि त्याच्यात अ, सय्यद साहेब आणि दुशिंग भाऊसाहेब यांनी जे अ, आणि त्यांच्या टीमनी जे काम केलंय आज ऍक्च्युली त्यांनी पूर्ण चांगली अ, ते बाजू मांडली. आणि आज प- म्हणजे अ, पन्नास वर्षात पहिली वेळेस अ, त्यांना औरंगाबादवरून वकील बोलावं लागलं आमच्या वकिलाला उत्तर देण्यासाठी. ही ही इथंच आम्ही जिंकलोय. कमीत कमी कॅन्टोन्मेंटमध्ये आतापर्यंत असं झालं नाही का कोण अ, आपल्याला उत्तर द्यायला औरंगाबादवरून त्यांना वकील बोलावं लागतंय, कारण हे फार मोठं यांचा चुकीचा गैरकारभार झालेला आहे. आणि हा जो अतिक्रमण जे ऑडिट मागितलं आहे, याच्या टपऱ्या तुम्ही जातात, त्यांचे भाडे जे वसूल करतात आणि त्याचा ऑडिट होतो, तो ऑडिटच नाही यांच्याकडे. ते म्हणतात ऑडिट झालेलं नाही, म्हणजे ऑडिट झालेलं नाही म्हणजे फार फार मोठा भ्रष्टाचार आहे. हे करोडो रुपये जाणार होणार आहे. आणि इथं जो नागरिकावर जो बोजा पडतोय तो बोजा बोजाचं प्रमाण जो आहे हे कमी व्हावं हे आमची अपेक्षा आहे. याचा ऑडिट व्हावं आणि नियमित जे काही पैसा आहे तो गव्हर्नमेंटच्या शासकीय श- कोषागारातच जमा व्हावा यासाठी आम्ही आज केलंय.
आम्ही कॅन्टोन्मेंट बोर्डमध्ये काही आर टी आयमध्ये माहिती मागितली होती. त्या माहिती आम्हाला देण्यात आली नाही, नाकारण्यात आली. त्या अनुषंगाने आम्ही अपील फाईल केली होती. मग आज रोजी अपीलची पहिली डेट त्यांनी ठेवली होती, तिथं आम्ही हजर झालो. आम्ही आमचे काही अ, अपीलमध्ये जे जे मागणी केली होती ते बोर्डासमोर ठेवले, कॅन्टोन्मेंट सी ओ समोर. सी ओ साहेबांनी त्याच्यावर अ, मी नवीन आत्ताच अपॉइंट झालेले असल्यामुळे ते पाहून नक्कीच जे काही इन्फॉर्मेशन देता येईल ते दे द- दे देतील असं त्यांनी आम्हाला कळवलेलं आहे आणि आम्हाला पुढची तारीख दिलेली आहे. त्या तारखेला म, शक्यता आहे का आम्हाला आमची माहिती जी मागितलेली आहे, जे जाणून बुजून आमच्या म्हणण्यानुसार जाणून बुजून अ, देत नाही आहेत ऑफिसर्स, ते सी ओ साहेबांनी थोडी दखल घेतल्यानंतर ते नक्कीच आम्हाला दिली जाईल अशी आमची अपेक्षा आहे. हं?